शिरूर कासार तहसीलवर शेतकऱ्यांचा आक्रोश, खांद्यावर जू आणि तुरीचा भारा घेऊन सोपान काका मोरे यांची निदर्शने. शिरूर कासार प्रतिनिधी. तालुक्यातील शेतकऱ्यांची होणारी आर्थिक लूट थांबवण्यासाठी आणि तूर, कापूस, गहू, हरभरा यासारख्या पिकांची शासकीय हमीभावाने खरेदी करण्यासाठी शिरूर कासार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अभिनव आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख सोपान काका मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी खांद्यावर जू आणि डोक्यावर तुरीचा भारा घेऊन सरकारचे लक्ष वेधले. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शिरूर कासार तालुक्यातील भुसार मालाचे व्यापारी आणि आडते शासनाने ठरवून दिलेल्या हमीभावाप्रमाणे मालाची खरेदी करत नाहीत. पिकात खराबी असल्याचे कारण सांगून आणि वजन कमी दाखवून शेतकऱ्यांचा माल कवडीमोल भावाने खरेदी केला जात आहे. आर्थिक अडचणीत असलेला शेतकरी नाईलाजाने हा माल विकत असून यात त्यांची मोठी फसवणूक होत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मालाची खरेदी रास्त भावाने व्हावी, जेणेकरून आर्थिक लूट थांबेल. येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास सर्व शेतकरी बांधवांना सोबत घेऊन तहसील कार्यालयावर तीव्र जनआक्रोश मोर्चा काढला जाईल, असा इशारा तालुका प्रमुख सोपान काका मोरे यांनी यावेळी दिला. यावेळी हरिमामा खेडकर, युवा सेना तालुका प्रमुख साईनाथ ढाकणे, सहकार सेना जिल्हाप्रमुख ठकसेन तुपे, अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख लालाभाई पठाण यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि शेतकरी बांधव उपस्थित होते.
तसा तसा भाव एकदम 3000पर्यंत असतो, यांना लाज सुद्धा वाटणार नाही. सरकारने, केंद्र सरकारने जो 8,000 रुपये तुरीला भाव दिलेला आहे, खरं तर तोच भाव भेटला पाहिजे, पण तसं होताना अजिबात दिसत नाही. आता जर तुम्ही तूर काढून जर समजा मोंढ्यावर आणली, या मोंढ्यावाले खूप नखरेचे आहेत. जसं काय यांनी रात्रंदिवस दारे धरले, रात्रंदिवस त्या पिकाची जोपासना केली, खुरपण केली, नांगरण केली, पेरणी केली, असं हे वागत आहेत. जर समजा तुरी आज आपण ह्या मोंढ्यावर आणली तर हे लई नकली गडी आहेत हे मोंढेवाले. तुरीच्या त्या ह्याच्यात त्या पोत्यामध्ये बम घालणार, त्या बम बाहेर काढणार, मग तूर हातावर घेणार, तूर दातानी चालणार, म्हणणार बाबा बाबा तूर तर लय चिमलेली तूर आहे. आता नवीन उपनर निघलेले आहेत, त्या कुठल्याही उपनरमधून काढलं तर कसलीच माती निघत नाही, खळं होत नाही. तरी देखील तुम्ही 5 क्विंटल तुरी जर समजा मोंढ्यावर आणली, यांना अजिबात लाज वाटत नाही. हे सूट कमीत कमी एक एक क्विंटल कापतात. ही पद्धत आहे शेतकऱ्याची. कधी कधी शेतकऱ्यावरती कधी कधी आसमानी सुलतान असतं, आसमानाचा कधी कधी त्रास असतो, कधी सुलतानी संकट असतं. हे सगळेजण शेतकरी बांधवांना पिळून खाण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आपण रात्रंदिवस कष्ट करायचं, आपल्या पिकामध्ये रात्रीचं पाणी द्यायचं, सगळे उद्योग सोडून आपल्या शेतीशिवाय पर्याय नसतो म्हणून आपण झटत राहतो आणि या सरकारच्या माध्यमातून आपली होती ती पिळवणूक. म्हणून शेतकरी बांधवांना आम्ही ते हा निदर्शन आंदोलनाचा विषय घेतलेला आहे. तुम्ही खरं तर जागा झालं पाहिजे. आपण जागे होत नाहीत म्हणून हे आपल्याला लुटायला बसलेले आहेत. आपण जोपर्यंत जागे होणार नाहीत तोपर्यंत हे आपल्याला लुटल्याशिवाय राहणार नाहीत. आपण आज पारतंत्रात आहोत. आपण जर असंच गप राहिलो तर आपण संडाची भूमिका घेतली तर आपल्याला हे गुलाम बनवल्याशिवाय राहणार नाहीत. मग तुम्ही ठरवा, तुम्हाला गुलाम व्हायचंय का स्वातंत्र्य म्हणून जगायचं आहे? या स्वातंत्र्यामध्ये सुद्धा स्वाभिमान घाण ठेवून जगणारे लोक मी बघितलेले आहेत. म्हणून आज हे चळवळ मी खांद्यावर घेतलेला आहे, शेतकरी पेहरा घेतलेला आहे. आमच्याकडे तूर सुद्धा आहे, कारण आता तूर मार्केटमध्ये आलेले आहे. यांनी लूट लूट लुटले आपल्याला आतापर्यंत. खरीपामध्ये देखील लुटले आपल्याला. उरल्याला चांगला भाव होता, मुगाला चांगला भाव होता, त्यावेळेस आपल्याला भाव नाही भेटला. आता कापसाला चांगला भाव आहे, तुरीला चांगला भाव आहे. आपण तुरीच्या हिशोबावर आपण काहीतरी कुणातरी कर्ज मिटायचं ठरवलेलं आहे. घरामध्ये कुणीतरी आजारी असतं, दुखणं असतं, आपण त्या तुरीवर आता काहीतरी स्वप्न रंगवलेले असतं, काहीतरी आपल्याला करायचं असतं. पण ज्यावेळेस आपण तूर मार्केटमध्ये घेऊन येणार, भाव एक असतो आणि मोंढ्यावर आल्याच्या नंतर भाव भेटतो आपल्याला 2000 3000. जे आपण ठरवलेलं असतं की बाबा कसं होईल आपल्याला लाख रुपयाची तूर होईल, म्हणजे आपलं कुणा तरी देणं पाणी मिटन, शेतामध्ये काही करायचं असतं, वयोवृद्ध आजी आजोबा असतो त्यांना दवाखान्याचा विषय असतो, गोळ्या औषधाचा विषय असतो, मुलाच्या शिक्षणाचा विषय असतो. पण ज्यावेळेस आपण तूर घेऊन मोंढ्यावर येतो आणि मोंढ्यावर भाव भेटतो त्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवांची पूर्ण स्वप्नाची राख रांगोळ होते आणि उरत्यात त्या फक्त निराशा आणि आशा. म्हणून शेतकरी बांधवांना विनंती करतो की ही जी चळवळ उभा केलेली आहे शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने, मी अजिबात मला कुठल्याच आम्हाला कुठल्याही भानगडीचं व्हिडिओ करून आम्हाला काही हिरो व्हायचं नाही, आम्हाला काही देखावा करायचा नाही. पण जे जे आंदोलन करतो ते ते बिलकुल शेतकऱ्याच्या हिताचे असतात, शेतकरी बांधवांच्या हिताचे असतात. रात्रीचा साप चावतो तो आपल्याला चावतो, बिबट्याची भीती असते ती आपल्याला असते, लाईटीचा करंट बसतो तो आपल्याला बसतो, सगळ्या निगा सगळा खर्च आपल्याला करायचा असतो आणि पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये हे लुटायला आपल्याला बसलेले आहेत. शेतकरी बांधवाचा कुणी विचार करत नाही. आतापर्यंत पाठीमागं आसमानी संकट आपल्या ओढलं गेलं, पुराने आपल्या जमिनी वाहून गेल्या, त्याचं नव्हतं झालं, कष्टाने पिकवलेली जमीन आपली वाया गेली, वाहून गेली. त्या जमिनीचे पंचनामे झाले. बांधवांना, पंचनामे असे झाले की खरोखर ज्याची जमीन वाहून गेली त्याचे पंचनामे झालेच नाहीत आणि त्या नदीपासून ज्याची जमीन लांब आहे त्या जमिनीचे पंचनामे झाले. म्हणजे वरल्या शेतकऱ्याचे पंचनामे झाले, खालच्या शेतकऱ्याचे पंचनामे झाले. ज्याची जमीन वाहून गेली तो आजही बोंबलत आहे, त्याला काहीच भेटणार, त्याला काही भेटलं बी नाही. इथं फक्त चाललं तर वशिला. आणि जर समजा आपण असंच गप राहिलो तर येणारा काळ खूप निर्णय असणार आहे आपल्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, कारण शेतकरीचा वाली कुणीच नाही राहिला. आजची राजकारणाची दिशा म्हणजे पैशातून राजकारण आणि राजकारणातून पुन्हा पैसा. निवडून येण्यासाठी पैसा खर्च करायचा, निवडून आले की खर्च केलेला पैसा पुन्हा कमवायचा. अरे, कितीतरी आपल्या शेतकरी बांधव जीवाशी गेलेले आहेत. आजही आपल्याला ऊस तोडावा लागतो. कारखान्यावर गेल्याच्या नंतर कितीतरी शेतकरी बांधवांचे टायर पलटी होऊन मयत झालेले आहे, ऍक्सिडेंट मध्ये मयत झालेले आहे, ऊस तोडताना सर्पदंश झालेला आहे, त्या सर्पदंशामध्ये मयत झालेले आहे. हे संकट आजही आपल्यावर आहे. जर आपल्याला शेतीभाव, आपल्या शेतीमालाला जर भाव चांगला भेटला तर आपले दिवस चुकीचे आल्याशिवाय राहणार नाही. बघा तुम्ही, जर आज 8,000 रुपयांनी जर आपल्याला भाव भेटला तुरीला, 10 क्विंटल तूर जर आपण मोंढ्यावर आणली तर जवळजवळ आता 80, म्हणजे जवळपास 80,000ची तूर होती. आपलं त्याच्यात बऱ्यापैकी भागतं, पण असं होताना अजिबात दिसत नाही. कारण जशी तूर आपली मार्केटला येते त्यावेळेस पण आपल्या मोंढ्यामध्ये भाव भेटतो तो 3,000 ते 4,000. आपल्या प्रति मुहूर्त फक्त निराशा. म्हणून जरा शेतकरी बांधवांना जागे व्हा. आज आपण जागे नाही झालो तर हे आपल्याला लुटायला 100% बसलेले आहेत. आपला कुणी विचार करायला तयार नाही. कुठलाही राजकीय नेता शेतकऱ्या बांधवांच्या दारात बोलायला तयार नाही. कितीही नुकसान झालं तरी कुणी बोलायला तयार नाही. आज शेतकरी बांधव फक्त उरला तो एकटा. आणि आज फक्त यांना पाहिजे ते मतदान. मतदानापुरते आपल्या समोर येणार. मतदान निवडणूक झाली, निवडणुकीच्या नंतर तुम्ही मेलात तरी चालताल. ही आजची या राजकारणाची भूमिका आहे. म्हणून मान्यवर, जरा जागे व्हा, या चळवळीमध्ये सहभागी व्हा. तर आज आपण सावध नाही झालो तर येणारा काळ शेतकरी बांधवांसह 18 पगड जाती धर्मातील गोरगरिबांना हे लुटल्याशिवाय राहणार नाही. गर्दी सातत्याने होताल. आजही या निवडणुकीच्या पायी खून मर्डर होत आहे. तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत आहात, टीव्हीच्या माध्यमातून, बातम्याच्या माध्यमातून बघत आहात. या राजकारणापायी खून मर्डर होत आहेत. आज आपण जर का बसलो तर उद्या आपल्यावर देखील हीच वेळ येणार आहे. म्हणून जरा सावध व्हा. या शेतकरी बांधवांचा ज्या पिळवणूक चालू आहे, जी अडवणूक चालू आहे, आपल्याला शेतकरी बांधवांसाठी जे फेडरेशन पाहिजे, तुम्ही फेडरेशन का देत नाही? फेडरेशन दिलं तर त्याचं ऑनलाईन भाव, ऑनलाईन खरेदी का, ऑनलाईन करा म्हणता. अरे हे शेतकरी शिकलेले का ऑनलाईन करायला? प्रत्येक गोष्ट तुमची ऑनलाईन, प्रत्येक गोष्ट ऑनलाईन, त्या ऑनलाईन पूर्ण डाव करून टाकला शेतकरी बांधवांचा. या आजच्या निदर्शन आंदोलनाच्या माध्यमातून, तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मी या सरकारला एक विनंती करतो, पूर्वी तालुक्यामध्ये येत्या 8 दिवसाच्या आत शेतकरी बांधवांचा माल खरेदी करण्यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकारचं जर फेडरेशन या तालुक्यामध्ये ओपन नाही झालं तर शिरूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना सोबत घेऊन तीव्र असा आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. कारण जर समजा तुम्ही या शेतकरी बांधवाची लूट फेडरेशन उभा करून फेडरेशन करून जर नाही थांबवली तर 100% शेतकरी बांधवाची लूट हे कुणी थांबणार नाही. कारण शेतकरी बांधवाच्या बाऱ्या थोड्या कुणी पाहणार नाही. म्हणून आज मी विनंती करतो तहसीलदार साहेबांना, जेव्हा निवेदन देणार आहे तेव्हा मी 100% तहसीलदार साहेबांना सांगणार आहे, तहसीलदार साहेब तुमच्या माध्यमातून या कृषी बाजार समितीला आदेश द्या आणि शिरूर तालुक्यामध्ये फेडरेशन चालू करा. ते फेडरेशन खुल्या बाजारामध्ये चालू करा, अंधारात चालू करू नका. खुल्या तरी एका होळी चालू करता आणि त्याच्यात वसिले करता तर मात्र मग खबरदार रुंद हातात घेतल्याशिवाय मात्र आम्ही राहणार नाही. आज ही मी या ठिकाणी मी मागणी करत आहे आणि ही जर मागणी येत्या 8 दिवसात झाली नाही तर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना नतमस्तक होतो, तुमच्या पायाला हात लावतो. तुम्ही सावध व्हा, तुम्ही सावध झाल्याशिवाय हे सरकार सुधारणार नाही आणि या सरकारमधील अधिकारी देखील सुधारणार नाही. म्हणून आज तुमच्या माध्यमातून ही कळकळीची विनंती करतो की हे खूप गरजेचं आहे, खूप महत्वाचा विषय आहे. आपल्या बाऱ्यामध्ये कुणी बोलायला तयार नाही, म्हणून मी जरा या ठिकाणी आता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अविनाश भाऊ खेडकर यांना विनंती करतो की आपण देखील या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आजच्या निदर्शन आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला संधी आणि अल्टिमेटम देण्याचं काम करावं.
जय महाराष्ट्र. मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख अविनाश खेडकर आणि माझ्याबरोबर माझे शिवसेनेचे तालुका प्रमुख सोपान काका मोरे. आज आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख यांच्या आदेशाने आणि शिवसेनेचे विरोधी पक्षनेते माजी अंबादासजी दानवे साहेब, पुष्पाजी अंधारे साहेब आणि शिवसेनेचे दबंग जिल्हा प्रमुख आमचे विलास भैया जरांगे यांच्या आदेशाने आम्ही आज मोर्चा इथं शेतकऱ्यासाठी निदर्शन करत आहोत. आजपर्यंत सांगायचं आहे की ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल नसतो, त्यावेळेस शेतकऱ्याचा माल व्यापाऱ्याच्या गोडाऊनमध्ये जातो, त्यावेळेस शेतकऱ्याला त्या मालाची किंमत वाढवली जाते. व्यापाऱ्या जोपर्यंत शेतकऱ्याकडे माल आहे तोपर्यंत कसल्याही प्रकारचा शेतकऱ्याच्या मालाला भाव नसतो. आजपर्यंत आपण अनुभव पाहिला, आपल्याकडच्या तुरी संपल्याच्या नंतर 10-12 मागच्या वर्षीचा अनुभव घ्या, त्याच्या मागच्या वर्षीचा अनुभव घ्या. आपल्याकडचा माल संपला की मालाला भाव येतो. आपल्याकडे जोपर्यंत माल येतो तोपर्यंत मालाला भाव कवडी किंमत असते. आज तुरीचा भाव जर पाहिला तर शासनाच्या हमी भावाप्रमाणे शासनाने फक्त कागदावर हमी भाव जाहीर केलेला असतो. आपल्या शिरूर तालुक्यामध्ये असं एकही फाउंडेशन नाही किंवा एकही शासकीय संस्था नाही की ती शेतकऱ्याचा माल खरेदी करेल. एकाही ठिकाणी अशा प्रकारचं कुठेही काही चालू नाही. मार्केट कमिटी चालू नाही, तुमच्या कुठल्याही प्रकारचं फेडरेशन चालू नाही. उडीद आज शेतकऱ्याचे 3 आणि 3,500 रुपयांनी घेतले होते. शेतकऱ्याला आशा दाखवली की तुम्ही आम्ही तुमचे 7,800 रुपयाप्रमाणे उडीद खरेदी करू, परंतु एक रुपया सुद्धा खरेदी, एक रुपयाचा सुद्धा उडीद शेतकऱ्याचा शासनाने खरेदी केला नाही. आज तुरीचा जर विषय घेतला तर आज वला दुष्काळ झाला. वल्या दुष्काळातून तूर उपळली, तूर खराब झाली. जे काही ओली तिली हातातोंडाशी आलेला माल होता तो गेला. जे आता शेतकऱ्यांनी कष्टाने काढलाय थोडाफार माल, त्याचा 5,500पासून भाव चालू झालाय. म्हणजे आज शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं, खर्च सुद्धा माघारी येईना. शेतकऱ्यावर ही आत्महत्या करण्याची वेळ कशामुळे येते? ही शासनाच्या उदासीन धोरणामुळे शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस माल तयार होईल, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचे उत्पन्न घरामध्ये येऊन पडत, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा माल घरामध्ये येऊन पडत, त्या त्यावेळेस प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला शासनाच्या नियमाप्रमाणे कधी भाव मिळत नाही, शासन कधी भाव देत नाही. एवढं बोलतो आणि जय जय भारत.